हा मित्रांनो, माझं नाव विराज नाथाचे, आपल्या कोकणी युवराज मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता आपण आलो आहे खेम धरणावरती, हरणाईमध्ये येतो. तिथे आला आलो आहे. तर आपण चाललो आहे, चालत चालत चाललो आहे आपण आता धरणाच्या इथे चाललो खाली. तर व्हिडिओ तुम्ही बघा पुढे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम कडक वाटतंय नजारा आणि पाणी पण जास्त नाही येते.
एक्सपिरियन्स विचार जरा तिकडे पुढे ये आता.
हा पुढे पुढे तुम्हाला कसं वाटतंय इथे येऊन?
जवळ आहे ना.
जवळ आहे, जवळ आहे.
आमचं आम्हाला पण ए नको नाही, माझे मुंबई मुंबई युट्यूबवर काय नाव आहे?
आलात कुठून तुम्ही? आलात कुठून? हा कोकणी युवराज, कोकणी युवराज.
हा आम्हाला घे ना जरा, ब्लॉग टाकणार आहे.
हो का? हो.
हे जरा सांग ना कसं वाटतं इकडे एरिया वगैरे, माहिती दे ना जरा.
अब हा भारी बोलतो. हा हा चांगलं बोल, हा चांगलं, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि कोकण हे आपलं असं आहे की तुम्ही महाराष्ट्रात देशात कुठेही फिरा पण कोकणासारखं स्वर्ग कुठे नाही. कोकण हे म्हणजे स्वर्ग आहे आपलं. खरोखर कोकणासारखं कुठेच नाही. तुम्ही येऊन बघा आणि पाहून जा.
चला चला. तर मित्रांनो आम्हाला भारी वाटलं इथे डॅमवरती आलो होतो.
मागे बघून नदी पण एक
नदी आहे या साईडला आणि या साईडला विहीर पण आहे. आता आम्ही चाललोय घरी. पाऊस पण लागायला लागलाय, माझ्यापासून लागतोय पाऊस. वाट कुठून ती पण तिथून आहे.
खास तुमच्यासाठी
खास तुमच्यासाठी आम्ही आलो होतो इथपर्यंत डॅमवरती. या मी पण फर्स्ट टाइम बघितलं आहे आणि दादान पण फर्स्ट टाइम बघितलं नाही. तर चला आपण जाऊया घरी. आणि इकडे मंदिर आहे ह्या साईडला,
हो जाते.
खेम देवस्थान आहे, अडखल हरणाई पाजपंढरी. हे बघा या साईडला मंदिर आहे. तर मित्रांनो आता आपण खालच्या साईडून आता वरती आलो आणि इकडून तुम्हाला दाखवतो डॅम. पूर्ण मोठं धरण आहे, धरण एकदम. आणि पाणी वगैरे आहे खूपच आहे, जास्त पुढे नाही जात. आणि इथून बघू शकतो तुम्ही. आणि हे बघा कोसळला इथे पाणी बघू शकतो तुम्ही किती किती आहे तो भरपूर. त्या साईडला पण पाणी खूप आहे बघा. पुढे जात नाही, रिक्स नाही घेत जास्त. ते पण माती पण चलचलीत झाली ती. खड्डा बघा किती पडला इथे.
पाण्यात टाकला भेंडी इथं. दारूच्या बाटल्या बघ भेंडी.
इथून हा बघा पाणी कितपर्यंत आलं डॅमचं.
खतरनाक.